नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. लक्ष्मी निवास मालिकेचे चाहते प्रचंड आहेत. लक्ष्मी निवास मालिकेत जयंतच्या भूमिकेत झळकणारा अभिनेता मेघन जाधव याला प्रचंड लोकप्रियता मिळाली. तर मेघन जाधव यांच्याविषयी जाणून घेण्यासाठी त्यांचे चाहते प्रचंड उत्सुक असतात. मेघन जाधव हा प्रसिद्ध अभिनेता मंदार जाधव याचा सख्खा भाऊ आहे. तर मंदार जाधव हा देखील प्रसिद्ध अभिनेता आहे. त्याने सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये जयदीपची भूमिका साकारली होती. तर मित्रांनो, तुम्ही लक्ष्मी निवास फेम मेघन जाधवच्या होणाऱ्या बायकोविषयी अर्थातच त्याच्या प्रियकरीविषयी माहिती आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या गर्लफ्रेंड विषयी. लक्ष्मी निवास फेम अभिनेता मेघन जाधव हा अभिनेत्री अनुष्का पिंपुटकरच्या प्रेमात आहे. दोघांनी प्रेमाची जाहीर कबुली देखील दिली आहे. मेघन आणि अनुष्का यांनी स्टार प्रवाहवरील रंग माझा वेगळा मालिकेत एकत्र काम केलं होतं. याच मालिकेच्या सेटवर त्यांची पहिली भेट झाली व नंतर हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. सध्या अनुष्का लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत झळकत आहे. तर तुम्हाला मेघन व अनुष्काची जोडी आवडली का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपण लक्ष्मी निवास ही मालिका पाहतात का हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.